आज आम्ही आणलं होतं भाजीसाठी चिकन. आज मला वरण भात आणि छानपैकी चिकनची भाजी बनवायची होती, पण अचानक बाहेर जायचा बेत झाल्यामुळे आता बोलले 10 मिनटात असं काय बनेल, तर मग आता बोलली चला जरा चिकन वेगळाच पदार्थ बनवून बघू. तर मग दही होतं घरी लावलेलं, ते त्या चिकनमध्ये टाकलं, थोडा बिर्याणी मसाला टाकून घेतला, हळद, मीठ आणि लाल तिखट 2 चमचे टाकून थोड्या वेळासाठी ते सगळं मिश्रण असं मिक्स करून घेतलं आणि थोडा वेळ झाकून ठेवला. तोपर्यंत मी इकडे सोसायटीच्या बरोबर आलेले बासमती तांदूळ होते 2 पॅकेट, ते तांदूळ थोड्या वेळासाठी मी असे भिजत टाकले, म्हणजे स्वच्छ करून 2-3 पाण्यामध्ये तांदूळ धुवून घेतले आणि जोपर्यंत चिकन इकडे असं मस्त मुरतं आहे तोपर्यंत ते तांदूळही मी भिजत टाकले. आणि ज्यावेळेस आपल्याला घाई असते ना त्यावेळेस मला हा बेत बनवणं मात्र हा खूपच असा सोयीस्कर वाटला. आता बघा तांदूळ आता भिजत टाकलेले आहेत मी, तोपर्यंत इकडे 4 असे मोठे मोठे कांदे घेतलेले आहेत, ते असे बारीक असे चिरून घेते उभे. आणि पावसामध्ये कांदे जरा खराब होत येतात ना, त्याच्यामुळे साई जरा काळपट काळपट अशा त्याच्या पडतात. मग कांदे व्यवस्थित सोलून धुवून आणि मग तसे मी बारीक त्याचे असे उभे असे काप करून घेतले. तोपर्यंत आपले तांदूळही भिजत आहेत आणि चिकनही मध्ये तेही चिकन असं थोडा वेळ मुरायला ठेवलेले आहे. आता कांदा कापून झालेला आहे. आता कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा सर्व कांदा मी आता परतवून घेणार आहे. आता कांदा जास्त वेळ परतायला मला वेळ नव्हता, पण तुम्ही कांदा असा लालसर रंगापर्यंत परतवून घ्या. आता बघा तांदूळ आपले मस्त असे पाण्यामध्ये असे भिजलेले आहेत. परत कांद्यामध्ये मी लाल तिखट टाकलेलं आहे, थोडी हळद टाकलेली आहे आणि थोडीशी आलं लसूण पेस्ट होती ती टाकलेली आहे. तुम्ही ते भरपूर अशी आलं लसूण पेस्ट मात्र भरपूर अशी वापरा. आता बघा हे चिकन आता त्याच्यामध्ये मी टाकून घेते त्या कांद्यामध्ये आणि तो पण आपले तांदूळ पण असे भिजलेलेच आहेत, जास्त वेळ काय त्याला शिजायला लागणार नाही. आता त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेते आणि सर्व भाज्या म्हणजे हे चिकन आणि तो भात व्यवस्थित तांदूळ असे व्यवस्थित असे मिक्स करून त्याच्यामध्ये आता मी पाणी टाकते. पाणी ते जास्त नाही टाकायचे, अगदी थोडे भिजतील ना एवढंच त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि अगदी 10 मिनिटाच्या आत हा चिकन भात तयार झाला. आता कोथिंबीर वगैरे काय नव्हती, आता तुम्ही ते कोथिंबीर वगैरे पेरून.